जितके सक्षम प्रशासन असेल तितक्या गतिमान सेवांचा लाभ जनतेला देता येईल. यासाठी प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यावर शासनाचा भर असल्याचे महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी अलिबाग येथे केले. रायगड जिल्हा रोजगार मेळावा, अनुकंपा आणि लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम अलिबाग येथे शनिवारी संपन्न झाला. यावेळी रोहयो मंत्री भरत गोगावले, जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुनील इंदलकर, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पठारे, राज्य उत्पादक शुल्क अधिकारी रविकिरण कोळे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, महिला आणि बालविकास अधिकारी निर्मला कुचिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 125 नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले.
प्रशासन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा उपक्रम 150 दिवसाचा जो हाती घेतला, त्याच्यामध्ये रायगड जिल्हा हा उत्तीर्ण झालेला आहे. 100% 100 दिवसाच्या एकंदर कामकाजामध्ये रायगड जिल्ह्याचं काम झालेलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी जावळे साहेब असतील, त्यांची संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांची टीम असेल, त्याचबरोबर प्रशासन असेल, यांनी या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि म्हणून आज जे काही टार्गेट आपल्याला रायगड जिल्ह्याला दिलं होतं ते आपण अचीव करू शकलो. याचाही एक विशेष आनंद आम्हाला सगळ्यांनाच त्यानिमित्ताने आहे. ज्यांना ज्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आली त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आम्ही सगळेच जण त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपल्या ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील, त्याचबरोबर शहरी भागातील प्रशासन अधिक गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून या नियुक्त्यासुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. पुढच्या कालावधीमध्ये रायगड जिल्हा प्रशासन हे पोलीस पाटील यांच्यासुद्धा जी काही कोतवालांची सुद्धा जी भरती प्रक्रिया आहे ती त्याचीसुद्धा सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे अगदी गावातल्या पातळीपासून ते जिल्हा प्रशासनापर्यंत रिक्त जागा या कुठेही राहता कामा नयेत या दृष्टिकोनातून ही वाटचालची सुरुवात.